त्यांच्यावरती मनोज जरांगेच्या गावामध्ये त्या ठिकाणी त्यांच्यावरती दगडफेक करण्यात आली. मी याचं कारण डायरेक्ट मनोज जरांगेला विचारू शकतो, कारण ज्या वेळेला मनोज जरांगेचा पहिला मुक्काम या मातोरीमध्ये होता त्यावेळेला या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य ओबीसीच्या घरातून पंचवीस भाकरी आणि पाण्याच्या बॉटल मी या ठिकाणी तिथं दिलेल्या होत्या आणि त्या पाण्याच्या बॉटलमध्ये आणि त्या माझ्या भाकरीमधून जर मनोज जरांगेला विष गेला असेल तर त्याचे गावकरी अशा प्रकारे वागतील, अन्यथा या राज्यातला आणि या जिल्ह्यातला तालुक्यातला आणि या सर्वसामान्य घरातला ओबीसी पेटून उठणार आहे. आणि आम्ही डायरेक्ट मनोज जरांगेला मी प्रश्न करतो की जर तुझ्या गावातून तुमच्या गावातून जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर या ठिकाणी सर्वस्वी जबाबदार या ठिकाणी मनोज जरांगे पाटीलच आहे, हे आम्ही या ठिकाणी मी राज्यातल्या ओबीसीला सांगू इच्छितो आणि या राज्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि उप दोन उप उपमुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, कारण या ज्या देशामध्ये या राज्यामध्ये जे ओबीसीचं सरकार आहे आणि जे ओबीसीचं सरकार असताना सुद्धा तुम्ही जर आम्हाला डावलण्याचं काम करत असाल तर निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये हा ओबीसी समाज तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो मी या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्या समाजातील ओबीसी समाजातील कष्टकरी ऊसतोड कामगार माझ्या ए थांबा रे, माझ्या समाजातील ऊसतोड कामगार असेल, माझ्या समाजातील या ठिकाणी शेत कामगार असेल, माझ्या सर्वसामान्य ओबीसी वरती जर अन्याय व्हायला लागला तर या मनोज जरांगेला आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत उत्तर देऊ आणि आमच्या सर्वसामान्य लोकांवरती जी दगडफेक केली आहे याचं उत्तर आम्ही जरांगेला दिल्याशिवाय राहणार नाही.
थांबा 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 थांबा, बोलून द्या.
अजूनही ओबीसी कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी अजूनही भाजपचे काही समर्थक आहेत, ओबीसीचे काही समर्थक आहेत.
एकच तुफान.
त्यांचं म्हणणं असं आहे की
भाजप नाही, ओबीसी, फक्त ओबीसी, भाजपचा विषय नाही, फक्त ओबीसी, फक्त ओबीसी.
ओबीसी समर्थक या ठिकाणी ओबीसी समर्थक प्रचंड प्र, मोठ्या प्रमाणात जमले. रस्ता रोको आपल्याला दिसत आहे, कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण दाखवू शकता. मोठ्या प्रमाणात रस्ता रोको चालू आहे. दंगल सदृश परिस्थिती झाली आहे, कारण मनोज जरांगे यांच्या मनोज जरांगे यांच्या जातीवादी समीकरणामुळं मनोज जरांगे यांच्या जातीवादी समीकरणामुळं महाराष्ट्र पेटलेला आपल्याला दिसून येतोय. या ठिकाणी ओबीसीचे कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत, आपण त्यांच्याकडून भावना जाणून घेणार आहोत. नाना, काय सांगाल, कारण जरांगेने ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये जातीवादी प्रचार केला जातीवादी प्रचार केला त्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये अ, बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जातीवादी प्रचार झाला त्या अनुषंगाने जरांगेच्या ज्या मागण्या आहेत ते सरकार पूर्ण करू शकत त्या नाही माहीत आहे, परंतु तरी सुद्धा त्यांच्या डिमांड वाढत आहेत. याला कारणीभूत सरकार आहे की जरांगे याचा जातीवादी विषारी प्रचार आहे?
सरकारने मनोज जरांगेचा फार लाड केलाय. आम्ही ओबीसी लोकांनी मनोज जरांगेचं स्वागत केलं, जेव घातलं, आम्ही स्वतः वाढलं, परंतु मनोज जरांगेच्या समर्थकांनी लोकांनी असं करायला नाही पाहिजे. आमच्या ओबीसी लोकांच्या हंग्या याचा याचा स्वागत करायला पाहिजे.
आला यांना
ओबीसीचे दोन समर्थक उपोषणाला बसले, तुमचे वाघमारे आणि लक्ष्मण ए, ए, हे समर्थक उपोषणाला बसले, त्याचं समर्थक ह्या लो ओपनच्या लोकांनी करायला पाहिजे होतं.
बाबा रे
जसं ओबीसीने यांचं समर्थन केलं तसं यांचं सुद्धा समर्थन करणं गरजेचं होतं ओपनच्या लोकांनी. ओपनच्या लोकांनी या टोकाला जायला नाही पाहिजे. आम्ही ओबीसीने यांचं समर्थन केलंय, आम्ही त्यांना आरक्षण द्या म्हणलो तरी हे योग्य नाही आणि याच्यामुळं जातीवाद पेटलाय महाराष्ट्रात.
ए आपण आपण
सरकारने वेळेस मनोज जरांगेला बंधन घातलं पाहिजे.
आपण पाहू शकता या ठिकाणी कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही दाखवा, कॅमेरामॅनला मी सांगतो, विनंती करतो. या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करतो, त्यांनी दाखवा, गाड्याची कशी तोडफोड चालू आहे, गाड्यांची तोडफोड चालू आहे. जरांगेच्या विषारी प्रयोगामुळे महाराष्ट्रामधला जातीय सलोखा बिघडलेला आहे. या ठिकाणी ओबीसी समर्थक आहे, आम्ही त्यांच्याशी जाणून घेणार आहोत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आज आज ओबी ओबीसी समाजाचे हाके पाटील आज भगवानगडावरती येणार होते आणि भगवानगडावर येणार म्हणून आज मराठा समाजाने आज इथं गावातून जे त्यांच्या स्वागतासाठी चालले होते, आज त्यांच्या गाड्या फोडल्यात, त्यांचे डोके फोडलेत. तीन चार पेशंट आज खरोंडी पाथर्डी इथे ऍडमिट आहेत. आम्ही त्यांना जेवू घातलं, त्यांना पाणी दिलं, त्यांना नाश्ता दिला, तरी सुद्धा त्यांनी आज हे चालू केलंय. आम्ही सुद्धा ओबीसी जे सगळे आहेत पेटून उठलेलो आहे, त्यांना सुद्धा कुठल्याही गावात येऊन देणार नाहीत, कुठल्याही गावातून आम्ही त्यांना जाऊन देणार नाहीत. आज असं सर्व ओबीसीचं ठरलेलं, आज जवळजवळ इथं पाच हजाराच्या वर ओबीसी जमलेले आहेत आणि ओबीसीने आज सगळे आहेत ते तिथं सुद्धा आता पातुरी तिंतरवणीमध्ये गोटे घेऊन उभा आहेत. आताच आम्ही आलो, आमच्या सुद्धा गाड्या अडवल्या, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीत सुट्टी देणार नाही. याची सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही प्रत्येक महाराष्ट्र बंद करणार आहोत. महाराष्ट्र सुद्धा ओबीसी सर्व चालून देणार नाहीत. आज असं आम्ही जाहीर करतो. आज इथं दहा हजार लोक जमलेले आहेत आणि आज त्यांनी जर गावातून हव्यावरून जात असताना त्यांनी जर ही परिस्थिती निर्माण केलेली आहे तर त्यांना सुद्धा निश्चितच धडा देऊ. आज आम्ही त्यांना जरांगे पाटील म्हणत होतो, पण आज जरांगे म्हणणार. आज सुट्टी त्यांना आम्ही देणार नाहीत. ह्या जरांग्याला धडा शिकल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार नाही. प्रत्येक गावामध्ये अडून तिथं दिसन तिथं आणू, कारण आमचे हाके पाटील येणार असले तर तुम्ही त्यांना हाणता, त्यांच्या कार्यकर्त्याला हाणता, तुम्हाला तुम्ही रस्त्यावर तुमचे कार्यकर्ते हळूहळू आणणार, आम्ही सुट्टी देणार नाही.
त्याला सुद्धा
बघू शकता ओबीसी कार्यकर्ते
ओबीसी सर्व अरे जरांगे तू रस्त्यावर
एकच पर्व
ओबीसी जरांगेला बाहेर हिंडू देणार नाही.
ओबीसी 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 कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात चिडलेले आहेत.
बोलू द्या ना सरला, बोलू द्या ना.
त्यांच्या भावना तुम्ही समजू शकता. या ठिकाणी महाराष्ट्र सगळा बघतोय, आर एन ओ न्यूजच्या माध्यमातून सगळा महाराष्ट्र बघतोय. या ठिकाणी अजूनही ओबीसीचे काही कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या भावना समजून घेणार आहोत. रास्ता रोको होतोय, गाड्या फोडल्या जात आहेत. पंकजाताई मुंडे यांच्या नावाने जयघोष होतोय, धनंजय मुंडे यांच्या नावाने जयघोष होतोय.
अहो मातोरीत मारलं ना मला, मारलं ना.
तर तर सगळ्यात महत्वाची भावना अशी आहे की ओबीसीवर
सगळ्यात
ओबीसीच्या नावाने जय होतोय, ओबीसीच्या नावाने जय होतोय.
अन्याय होतोय. या या पार्श्वभूमीवर या पार्श्वभूमीवर या पार्श्वभूमीवर या ठिकाणी ओबीसी लोक या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतात.
आमचं मत असं आहे की आम्ही पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेबावरती होतोय, आवाज उठवला किंवा काहीतरी बोलतेत म्हणून आमचा विषय नाही. तर आमचा विषय माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व वाघमा नवनाथ अण्णा वाघमारे हे आमच्याकडं गावाला भेटी देण्याचं भगवानगडाचं दर्शन घेण्यासाठी येणार होते, म्हणून आम्ही सगळं सर्व सकल ओबीसी बांधव त्यांच्या स्वागतासाठी आम्ही मातोरी आणि तिंतरवणी फाट्यावरती जमलो होतो. आमच्या ओबीसी समाजाचा कुठलाही गदारोळ किंवा कुठलाही काही भाषा नव्हती, कोणाच्या विरोधात घोषणा नव्हत्या. फक्त आम्ही लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ वाघमारे हे येत होते भगवान भगवान बाबाच्या दर्शनासाठी, म्हणून आम्ही त्यांच्या स्वागतासाठी जमलो होतो. तर जरांगे मनोज जरांगेच्या गावातील समाजकंटकांनी ओबीसी समाजावरती ओबीसीच्या लोकांवरती हल्ला करून दगडफेक केली आणि त्यांना मारहाण केली. त्यामुळं आम्ही संयमाने घेतलं होतं. आतापर्यंत आम्ही मनोज जरांगेंनी प्रत्येक आमच्या ओबीसी समाजाच्या गावात गेले तरीही आम्ही मान सन्मान देऊन त्यांना सन्मानाची वागणूक देऊन गावातून पाहुणचार करून परत लावलं. परंतु आता त्यांनी मनोज जरांगे आणि त्यांच्याकडे समाजकंटकांनी अशी ओबीसी समाजावरती वेळ आणलेली आहे. आम्हालाही रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही सरकारला ओबीसी समाजाच्या एक विनंती करतो की तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका, ओबीसी समाजाला न्याय द्या. आणि जर सरकारला मनोज जरांगे आणि समाजाचं जर असं वाटत असेल की मनोज जरांगे आणि त्यांचा समाज सरकारला पाडू शकतो, आणू शकतो, तर आता एक इशारा आम्ही सकल ओबीसी समाज करू शकतो की ओबीसी समाज सरकारला पाडू शकतो आणि आणू शकतो आणि मनोज जरांगेचा निषेध करतो. हिंमत असेल तर मनोज जरांगे आणि मनोज जरांगेच्या समाजकंटकांनी रस्त्यावर या, होऊन जाऊ द्या आमना सामने, आम्ही त्याला तयार आहेत. एवढंच बोलतो आणि मनोज जरांगेला कळकळीची विनंती करतो, लवकरात लवकर समाजकंटक तुमचे आवरा, चेले आवरा, नसता याचे विपरीत परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आणि तुमच्यात हिंमत असेल तर या रोडवर आम्ही होऊन जाऊ द्या, आमची तयारी आहे.
मी कॅमेरामॅनला विनंती करतो, गर्दी दाखवा. ओबीसी समाजाची भावना चिडलेली आहे. आपण ओबीसी आपण पाहू शकता या ठिकाणी कॅमेरामॅनला मी विनंती करतो, कॅमेरामॅन नितीन, या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी ओबीसीच्या तीव्र भावना तीव्र भावना दंगल पद्धत आपण कॅमेरामॅन कॅमेरामॅनला मी विनंती करतो, कॅमेरामॅनला मी विनंती करतो, आपण पाहू शकता या ठिकाणी ओबीसीचे समर्थक रस्त्यावर जमलेले आहेत. या ठिकाणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात झालेला आहे. ओबीसीच्या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मनोज जरांगे यांच्या विषारी जातीवादी प्रचारामुळे ओबीसीच्या भावना दुखावलेल्या असं यांचं म्हणणं आहे. आपण यांच्या भावना जाणून घेऊयात. आपल्यापाशी ओबीसी समाजाचे नेते माजी आपल्यापाशी ओबीसी समाजाचे नेते आणि माजी सनदी अधिकारी दिलीपराव खेडकर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, काय सांगाल? प्रचंड आंदोलन छेडलेलं आहे, ओबीसीच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. जरांगे यांच्या विषारी जातीवादी प्रचारामुळे हे सगळं या ठिकाणी आंदोलन होत आहे. किंबहुना ओबीसीच्या आणि मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये ह्या सगळ्या पडसाद उमटलेला दिसतोय. आपण काय सांगाल?
हे पहा, मनोज जरांगेने जेव्हा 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 मनोज जरांगेने जेव्हा जेव्हा जे जे काही या ठिकाणी यात्रा काढलेली असेल, रॅली काढलेली असेल, आपल्या समाजाने त्यांना कधी विरोध केलेला नाहीये. परंतु पहिल्यांदा आपण प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे सर यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी पाडळसिंगी फाट्याला जात असताना मातोरी या गावामध्ये त्यांनी जाणून बुजून आपल्या लोकांवरती, गाड्यावरती हल्ला केलेला आहे. गाड्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये मोडतोड केलेली आहे. हे पूर्ण अगदी अन्यायकारक आहे ओबीसी समाजावर. त्याचा आम्ही ओबीसी समाज या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जशाच तसं उत्तर देण्यासाठी या ठिकाणी फार मोठा तरुण फार मोठा तरुण या ठिकाणी एकत्र जमलेला आहे. अजूनही आम्ही पोलीस प्रशासनाची वाट बघतोय की याच्यातून काही मार्ग निघतोय का, त्यांच्यावर काही कारवाई होते का, त्यांना काही ताब्यात घेतलं जातंय का, परंतु पोलीस प्रशासनाकडून अजून अशी कुठलीही कारवाई केली जात नाही. आमच्या अंत पाहू नये, आमच्या भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. पोलीस प्रशासनाने त्वरित त्या लोकांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करावी, त्यांच्यावर केसेस दाखल कराव्यात, अन्यथा समाजाचा या ठिकाणी बांध फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि काही जर या ठिकाणी आक्रीत घडलं तर त्याला संपूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
की मी ओबीसी जरांगे असं म्हणतायत की मी ओबीसी मंडल आयोगाला चॅलेंज करेन, त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण सर्वस्वी प्रमाणे रद्द करावं. दुसऱ्या बाजूने ते असंही बोलतात लिंगायत आहेत की ओबीसीचं मंडल आयोगाला मी चॅलेंज करणार, त्या ठिकाणी ब्राह्मण असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाजाला सुद्धा ओबीसीतून आरक्षण पाहिजे अशी ती मागणी करतायत. मनोज जरांगे यांच्या दुपट्टी भूमिकाबद्दल सरकार काहीच बोलत नाही आणि त्याही पलीकडे जाऊन असं ते म्हणतायत की आता मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार, म्हणजे याच्यामुळं सरकार डिमांड पूर्ण करू शकत नाही हे जरांगेंना माहीत आहे. त्याच्यामुळं कुठेतरी याला जातीय रंग मिळतोय का, काय वाटतं?
मनोज जरांगेची जी काही अक्कल आहे, बुद्धिमत्ता आहे, अत्यंत कमी आहे, त्यामुळे तो असा बोलतोय. खरं तर ही वेळ आलीच नसती, पण शासनाने त्याचे फार लाड पुरवल्यामुळं तो आता जरा जास्त बावचळलेला आहे आणि तो काही पद्धतीने त्या ठिकाणी वक्तव्य करतोय. खरं तर हे एका दृष्टीने अत्यंत म्हणजे निंदाजनक आहे. मंडल आयोग त्याचा काय, त्याच्या चार पिढ्या जरी आल्या तर मंडल आयोगाला कोणी हात लावू शकत नाही. मंडल आयोग हा एकट्या जरांगेच्या आणि त्याचं काहीच होऊ शकत नाही. तो घटनेने दिलेला आपल्याला अधिकार आहे, तो बिलकुल हिरावून घेतला जाऊ शकत नाही. परंतु काहीतरी बोलायचं, बडबड करायची आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि याचा फायदा काही राजकीय नेत्याला घडून आणायचा, अशा पद्धतीने त्यांची चाल आहे. खरं तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी काय भारतातल्या जेवढ्या जागा असतील तर त्या ठिकाणी उभं राहावं. खरंच त्याच्यात हिंमत असेल तर तो त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करेल आणि असं जर त्यांनी केलं तर निश्चितच सर्व ओबीसी समाज त्याला त्याची जागा दाखवून देईल.
मराठा समाजाच्या गरजवंत मराठा समाजाच्या गरजवंत जे काही समजा विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे ही भूमिका बाजूला राहिली. कारण आता काही स्पर्धा परीक्षामध्ये, शिक्षक भरतीमध्ये मराठा समाजाचे जे काही समजा विद्यार्थी आहेत ते ओपनमधून, ई डब्ल्यू एसमधून आणि ओपनच्या मराठा समाजाच्या जे काही समजा जागा होत्या त्याच्यामधून आता निवडून आलेले आहेत किंवा त्यांना नोकरी मिळाली आहे. परंतु ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांचा असाही रोष आहे की मराठा समाजाच्या जरांगेच्या भूमिकेमुळं ओबीसीवर अन्याय झाला आहे, हे सत्य आहे. कारण तिथं ओबीसीचं मेरिट तिथं जिथं एकशे दहा होते तिथं ओबीसीचं मेरिट एकशे एकवीस लागलं आणि म्हणून आमच्यावर अन्याय झाला आहे, ही प्रामाणिक भूमिका ओबीसी समाजाची आहे. म्हणून मनोज जरांगे हे तीन तीन ठिकाणून आरक्षण घेत आहे मराठा समाजासाठी, तुम्हाला काय वाटतं?
घटनेमध्ये जी काही तरतूद केलेली आहे, पन्नास टक्के आरक्षण हे जातीय ज्या मागासलेल्या जाती आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे आणि उरलेले जे काही आर्थिक ज्यांची परिस्थिती खालावलेली आहे त्यांच्यासाठी सेपरेट दहा टक्के E W E W S आरक्षण त्या ठिकाणी ठेवलं होतं. त्याचाच खरं तर लाभ मराठा समाजाने आणि इतर समाजाने घेणं आवश्यक होतं, परंतु एक झुंडशाहीच्या बळावर ते सेपरेट जे काही आरक्षण मागतात त्याचीही पूर्तता आपल्या महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. दहा टक्के मराठा आरक्षण सेपरेट दिलेलं आहे, तरीही त्यांची जी काही जी भूक आहे आरक्षणाची ती थांबली जात नाहीये. ओबीसी आरक्षणामधूनही ते आरक्षण घेतात. ओबीसी मधलं सत्तावीस टक्क्यामधलं जवळजवळ पंधरा ते वीस टक्के त्यांनी आरक्षण व्यापलेलं आहे. त्याचबरोबर दहा टक्के त्यांचं स्वतंत्र आरक्षण, दहा टक्के ई डब्ल्यू एस, असा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के त्या ठिकाणी मराठा समाजाकडून आरक्षण घेतलं जात आहे आणि बाकीचा जो खरंच ज्याला गरज आहे आरक्षणाची तो समाज त्या ठिकाणी वंचित राहत आहे.
चुकीचं आहे आणि त्यासाठी संपूर्ण समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. जर ज्या पद्धतीने ते यापुढे वागतील त्याच पद्धतीने ओबीसी समाज पण त्या ठिकाणी वागल्याशिवाय राहणार.
अ,